साईच्या शिर्डीत आज ऐतिहासिक उभा रिंगण सोहळा पार पडला. श्री साई पालखी सोहळ्यानिमित्त आज कोरेगाव ते शिर्डी असा प्रवास करत पालखी शिर्डीत दाखल होताच आलेल्या साई भक्तांचं शिर्डी ग्रामस्थ, ग्रीन अँड क्लीन शिर्डी संघटनेचे पदाधिकारी, श्री खंडोबा देवस्थान यांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. रांगोळ्या काढून आणि फुलांची उधळण करत स्वागत केले.
शिर्डीत प्रथमच आज या निमित्ताने ऐतिहासिक क्षण डोळ्यांनी पाहण्याचं भाग्य अनेक साईभक्तांसह शिर्डी ग्रामस्थांना मिळालं. वारकरी संप्रदायात पंढरपूरची वारी ही प्रत्येक वारकऱ्यांसाठी मोठा आनंदाचा क्षण असतो. या पंढरपूरच्या वारीदरम्यान ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तेच मोठी परंपरा देखील आहे. माऊलीचा रथ ज्या भागातून जातो त्या ठिकाणावरील मातीचं दर्शन घेत वारकरी आनंदी होत असतो.
आज सकाळी श्री खंडोबा देवस्थान समोर पार पडला. माऊलींचा गजर, टाळ मृदुंगाचा जोड आणि श्री साईबाबांचा जयघोष असा ऐतिहासिक सोहळा याची देही याची डोळा असा सोहळा पार पडला. उपस्थितांनी हा सोहळा आपल्या डोळ्यात साठवून ठेवला. माऊलीच्या गोल रिंगण सोहळा सर्वज्ञात अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मात्र आज साईच्या पावननगरीत उभा रिंगण सोहळा रंगला. महिला माता भगिनींनी या सोहळ्यात फुगडी खेळत आनंद लुटला. ऐतिहासिक उभा रिंगण सोहळा यशस्वी करण्यासाठी ग्रीन अँड क्लीन शिर्डी पदाधिकारी, शिर्डी ग्रामस्थ, साई निर्माण अकॅडमी येथील विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, महंत काशिकानंद महाराज, शिर्डी नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी सतीश दिघे यांच्या शुभ हस्ते अश्वपूजन आणि माऊलीच्या रथाचे पूजन झाले. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त उपस्थित होते. पालखीचे अध्यक्ष रामचंद्र महाराज गोंधळेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
गेले आम्ही 14 वर्ष पायवारी पालखी सोहळ्याला शिर्डीला येत आहे. तर या सोहळ्याला येण्याचं कारण असं की प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतो आणि संघर्ष हा कवा आणि कसा येतो हे कोणाला समजून सांगून येत नाही. तर हा संघर्ष माझ्या आयुष्यात आल्यानंतर ना हा संघर्ष कसा संपवायचा, तर फक्त आणि फक्त माझ्या साई माऊलींच्या रस्त्यावरच आहे हा संघर्ष आणि माझ्या शिर्डीत येऊनच हा संघर्ष संपणार आहे हे मला माहीत होतं, कारण मला संघर्ष भोगण्याची शक्ती माझ्या शिर्डीच्या साईबाबांनी दिली. तर गेली 14 वर्ष हा सोहळा माझ्या शिर्डीच्या साईबाबांकडे येत आहे. मी साधारण 500 लोक घेऊन इकडे प्रस्थान करतो. तर या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं की या सोहळ्याला संत ज्ञानेश्वर महाराजांची बैलजोडी आहे, लोणंदचे विनायक शेळके पाटील, तसेच पुण्याचे बेलसरचे जगताप पाटील यांचं राम आणि बाईजा आहे. तर या बैलजोडीचं असं वैशिष्ट्य आहे की या बैलजोडी ज्यावेळी आम्ही झोपली त्या बैलजोडीला असं भव्य दिव्य तेज येत राहिलं. या सोहळ्याचंच वैशिष्ट्य होतं, कारण साई माऊलीनेच त्यांच्या पाटाणीवरती हात फिरवला होता. तसेच या सोहळ्याला आम्ही 14 वर्ष झाली येत आहे. तर यंदा संत ज्ञानेश्वर माऊलींची जे अश्व आहेत म्हणजेच घोडे, ते अश्व आम्ही शिर्डीमध्ये घेऊन आलो. या अश्वाचं असं वैशिष्ट्य आहे की या अश्वाचं दर्शन घेतल्यानंतर ना माणसामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. जसा अश्व पळत जातो म्हणजे दौडतो, त्या दौडण्याचं लक्षण असं की भगवंताकडं आपण आकर्षित होतो. म्हणजे त्याचं पळणं म्हणजेच भगवंताकडं दिशाहीन होणं. म्हणजे आपण ज्यावेळी म्हणतो ना आपण कुठंतरी दिशाहीन होतो किंवा पळतो, हे भगवंताच्या दिशेने पळतो हा घोडा आपल्याला सूचित करतो. तर या घोड्याच्या माध्यमातून असं सिद्ध होतं की भक्ती वाढते आणि आपल्याला जी पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणतो ना, जी परिक्रमेने आजच्या आली ती आणि घोडे रिंगणाने पण पूर्णता आली. तर मला सांगायचं असं आहे की पुढल्या वर्षी हा दिव्य भव्य दिव्य सोहळा हा मोठ्या पद्धतीने आम्ही साजरा करणार आहे आणि तुमच्या शिर्डीकरांच्या कृपेनंच होणार आहे.
आज तुम्ही काय काय केलं?
आज आम्ही प्रथमतः पहाटे साईबाबांच्या शिर्डीची परिक्रमा केली. मंदिरापाशी आल्यानंतर ना प्रथम विनेकरी पळावलंय, त्याच्यानंतर पताका पळवल्या, पताका पळवल्यानंतर तुळस पळवले, त्याच्यानंतर ना तुळस पळवल्यानंतर ना आम्ही तुकाराम कोळी म्हणून ते आहेत त्यांचा अश्व पळवला. असे 4 राऊंड घेतले आणि त्याच्यानंतरनं घोड्याला हार घातला. हार घालून झाल्यानंतरनं शिर्डी माझे पंढरपूर आरती घेतली. शिर्डीचे साई संस्थांचे शिव गाडीलकर साहेब त्यांच्या हातून आणि काशिकानंद महाराज, तसेच निंबूचे प्रमोद काका काकडे देशमुख, आनंदरावजी शेळके आणि साई निर्माण ग्रुपचे सदस्य, तसेच माझं नाव रामचंद्र गोयेकर.
सर्वांनी आरतीसाठी थांबा. तुम्ही आरतीसाठी.